नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर चला, आज आम्हाला प्रियाकडे जेवण आहे, पुरणपोळी आणि आमरस. आणि त्यांच्या इथे खूप पाहुणे आलेत आणि त्यांच्या इकडे मी सगळं आवरलं आज, हे करून घेतलं, म्हणजे सर्व तयारी केली. आणि अचानक कोमलचा आणि बॉबीचा फोन येतोय की आम्ही पण येतोय मुक्कामी इकडे, 4 वाजता निघतोय. हां, तर मग मी सांगितलं बरं बरं, आता मी पटकन जाते, जेवते, तिकडनं बबलीकडे जाऊन त्यांच्याकडे पाहुणे पण आलेत आणि मग मला घरी पण काही जेवण बनवावं लागेल संध्याकाळचं त्यांच्यासाठी, सर्वजण येतील तर. तर आता चल किटू, जाऊया आपण पटकन. हां, तुम्ही काय करता, येता का?
या जाऊन तुम्ही.
मग तुम्ही
आता मला लय मोठं काम आहे इकडे.
तुमचे तर असे काम असतात ना, कुठे जायचं की आमरसन पोळी खाऊन या आणि मग करा ना काम.
आज कर ना, मला पार्सल घेऊन ये.
आता ते पण हॉटेल आहे का? बरं बरं बरं, पार्सल घेऊन येते. आता कुठे चाललो आपण? मग टोपी घालून, अजून बूट, टोपी, नवीन कपडे, हा, नवीन नवीन पॅन्ट शर्ट. वर बघा, वर बघा, त्यांना तुमचा चेहरा दिसत नाही दादा. त्याला वरती बघा, वरती बघा. हो हो, सगळं बघितलंय त्यांनी. हा हा, सगळं बूट बघितलं, बघितलंय, कधीच बघितलंय. इकडे बघ, इकडे वरती. हा किट्टू बघा, किट्टूचं लहान बाळ आहे का? किट्टू, किट्टू लहान बाळ आहे? हा लहान बाळ आहे. तू किती बाळ मोठा आहे? 2 बाळ. अरे बापरे. आणि घे घे, दोघं जण जेवून घ्या. चला मांडे घालून, हा मांडे घाल आणि बाळाबरोबर जेवून घे. घे घे बाळाबरोबर जेवून. हा हुशार झाला बा. हा चला घ्या जेवून दोघं जण, आता मांडे घालून जेवून घ्या. हा घे किट्टू बघ. हा
किट्टूला मी मोबाईल नाही देणार, या बाळाला देणार आहे. किट्टू तुला नाही देणार.
आता काय करणार पप्पाला तू?
बाळाला मोबाईल दे. किट्टूला नाही देणार. हे बघ बाळ मोबाईल चालू.
ती बघा आता मारायला गेला, चाललाय काहीतरी घेऊन यायला. अरे बापरे, आता काहीतरी घेऊन येतो तुला मारायला. अरे बापरे बापरे बाप, काहीतरी घ्यायला गेलाय, काहीतरी घ्यायला गेलाय बघा आता, काहीतरी घ्यायला गेलाय. हा काहीतरी झाडू आणायला गेलाय वाटतं, काहीतरी आणायला गेलाय. त्याला मारायचंय, त्याला मारायचंय पप्पाला, काहीतरी घ्यायला. हा झाडू येतो, झाडू झाडू त्याने घेतलंय बाळाला, लहान बाळाला, त्याच्यामुळं. हा लहान, हा ए किट्टू हे बघ झाडू. असं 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 केलंय. अगो बाई, त्याला असं असं केलंय, असं असं. हा थांब बोलला पप्पाला. हा त्याच्या पप्पाला नाही, थांबा थांबा. अरे बापरे बाप,
मारायचं नाही बाबड्या, ए, किट्टू. मारायचं नाही, मारायचं नाही.
अरे बापरे, तुमच्याकडे नाही नाही नाही, मारू नका.
वेळ झाली आता आणि गाणं शूट करतोय आम्ही. थांबा, बाबीची मम्मी पण आलेत बघा, सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्यात मस्त.
नाही चांगलं दिसत, नाही चांगलं दिसत.
गाण्याची शूटिंग चालू आहे.
म्हणजे एवढं थकून आमचा घाम काढला फुकट.
सगळे तयार.
हा ये बा, ये बा, परत एकदा. वा वा, हे मस्त आहे. आता माझं ऐका.
हा, हे बरोबर आहे, शॉर्टकट आहे.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता माझा ऐका.
0.5 घ्या सगळे येतील असं. बोला.
वा वा, हे मस्त आहे.
आता माझं ऐका.
आता माझा ऐका.
3, 2, 1, गो. तू त्या साईडला, का त्या साईडला, तू त्या साईडला, का त्या साईडला. लगेच लगेच करायचं, लगेच लगेच करायचं.
किट्टू किट्टू काय करतो?
नाही नाही, फास्ट नाही, हळूच आहे, पण म्हणजे असं खूप खाली नाही जायचं.
काय करतो? आता तिकडे घालते आता तिकडे.
हा, आणि ते असं तिरपणाने म्हणजे बघू नका, फक्त असं असं दिसतं ना या साईडला, तसं हाला. ठीक आहे. हे बघा, नाही नाही, असं बोला ना, हो ना, त्यांना कॅमेरात नाही बघायचं बिलकुल.
हा हा बोला, हा बोला.
रेडी?
पहिले बस.
अक्षू इकडे दे तिकडे मोबाईल. हे बघ,
बोला बोला बोला.
हे बघ अक्षू, 3 वाजे नाही, 4 वाजेपासून चालू डोकं दुखलं का?
काय आता काढताय सगळे मस्त.
सगळं डोकं दुखायचं बी हँग झालंय आता.
कारण मी या दोघांना सांगितलं ना, पूर्ण दिवस गेला माझा पण डोकं.
चला, त्यात पहिलं मसाल्याची रेसिपी आपण दाखवणार आज. तर मसाल्याच्या रेसिपीला लागते काय काय आता तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये घ्या सगळे हे मसाले याच्यात खोला. हा सगळं घेतलं मी 50-50 ग्रॅम, पूर्ण 50-50 ग्रॅम आहे बघा. बघा कांदा 4 किलो कांदा होता तर एवढाच झाला वाळून. तर त्याला आता आपण मस्त हे करून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट कापून बी टाकू शकता, तेलामध्ये तळून घेऊ शकता, तसं काही नाही. मी तर मागच्या वर्षी तसाच घेतला होता डायरेक्ट, पण आता वेळ होता तर घेतला वाळून. बघा हे सगळे मसाले तुम्हाला पूर्ण त्याची लिस्ट दाखवल्या जाईल. हळकून वगैरे सगळं अलग अलग करून देणार मी, पण एकत्रच कुटणार आणि डंकेच्या मशीनवरच काय कुटायचं.
हे बघा, हे 50 ग्रॅम. काय बघा, 1 किलो लसूण आहे, तो पण मस्तपैकी तळून घ्यायचा आहे आता. लसूणसुद्धा, लसूण मी सोलून आणला आहे डायरेक्ट मशीनमधून, म्हणजे सोलायला वेळ नव्हता म्हणून. तर आता बघा तो पण तळून घ्यायचा आहे, तसाच खोबरं तळलं आहे तसं तळून घेणार. हळकुंड आहे त्याला तळून घेणार, पूर्ण कांद्याला कुरकुरशीत तळून घेणार, खोबरं पण तळून घेणार एकदम तुम्हाला दाखवते. आणि हा जो मसाला आहे गरम मसाला, हा सगळ्या प्रकारचा, तो आपण थोडासा फक्त भाजणार आणि मिरची पण भाजणार, हां हलकी भाजणार. आणि बाकीचं हे सगळं तळून घेणार, लसूणसुद्धा तळून घेणार, धनेसुद्धा हलके भाजणार. हे सर्व मसाले आपण हळकुंड, मिरे, फूल सर्व सर्व टाकायचे, जेवढे मसाल्याचे प्रकार असतील. हे कांदा कसा कुरकुरीत केला आहे बघा, हा 4 किलो कांदा एवढा झाला आहे, एवढा कांदा झाला आहे. आता हे एवढा 1 किलो खोबरं आहे बघा. आता हे लसूण फक्त राहिला भाजायला, तळायचं, तो पण तसाच कुरकुरीत घ्यायचा आहे. होऊन झाला मग मिरची भाजून घ्यायची, मग तुम्हाला सगळी दाखवते. त्या मिरच्या भाजून घेतल्या, टोपामध्ये भाजल्या, पूर्ण ठसका उठलाय मिरच्या. लसूण बघा असा कुरकुरीत घेतला भाजून, असा झाला लसूण. हा झाला कांदा, तुम्हाला कांदा दाखवायला. हा झालं खोबरं, हा सगळा मसाला, तेजपत्ता वगैरे आता सगळं भरून ठेवतो एकामध्ये आणि डायरेक्ट कुटायला घेऊन जातो. मग कुटल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे झाले मस्त तळून, हे घेतलं हळकुंड पूर्ण तळून. आणि आता हे सर्व मसाले हलके भाजून घ्यायचे. तेजपत्ता, फूल, पहिले सगळ्यात पहिले आता धने भाजून घेऊ. मस्त खोबरं मस्त तळून घेतले बघा, एकदम लालसर हो द्यायचं खोबरं. तर हा मसाला पूर्ण एवढे सगळे भाजून घेतलेत, हलके तेलामध्ये तळून घेतलेत एकदम. बघा एवढे मसाले, त्याचे नावं मी सगळं लिस्ट तुम्हाला दाखवेल, लिस्टच देईल. पण हे सगळं तळून घ्यायचं. 1 किलो खोबरं आहे बघा. तर सगळं मसाला किती होईल, 2 किलो लवंगी मिरची, 1 किलो धने, बाकी 4 किलो कांदे, पण कांदा वाळून कमी झाला एकदम. आणि बाकी हे तर बघ हां
5 किलो मसाला भरला पाहिजे. 5 5.5.
5 किलो भरल.
आणि मोठं मीठ आहे ना, 1 किलो.
धन, हा धन 1 किलो. सगळं भाजून घेतलंय, खसखस पण, हे सगळं मिरे, विलायची, काळी इलायची, बडीशोप, शहाजिरे, मिरं सर्व भाजून घेतलं आहे. धनं अजून बाकी भाजायचं चालू आहे. बघा मस्त धने हलक्या तेलामध्ये भाजून घेतलेत, म्हणजे थोडेसे लालसर होऊ द्यायचे, पण जास्त तेल नाही यूज करायचं त्याला. बाकी आता लसूण आपण उकळत्या तेलामध्ये मस्त फ्राय करायचं आहे आणि खोबरं आणि कांदा, बस 3 वस्तू. आणि मिरची पण आपण थोडीशी हलकीच भाजायची. तर बघा आता, तर आता मी काय झालं माहिती आहे का, बबलीकडे आमरस होता, जेवले ते बोलले डान्सची प्रॅक्टिस, गाणं होतं त्यांचं, गाणं शूट करायचं होतं. पण काय झालं माहिती आहे का, मी साडीवर काढून ठेवली, इथेच घरी विसरून गेले. आणि बबलीच्या साड्या आहेत पण तिचे ब्लाऊज मला येत नाहीत, आणि माझी साड्या तिकडे आहेत पण ब्लाऊज इकडे होते. काही साड्या आहेत 2-3 माझ्या, सगळी उकाचूक झाली.
म्हणजे सगळे उकाचूक झाली. ही काय साडी इथं,
हा ना, मी साडी काढून ठेवली होती घालण्यासाठी.
ही साडी.
हा, आणि मी गाण्यासाठी खूप चांगली साडी घालणार होते, गाण्याची पूर्ण शूट करणार होते. प्रीतम मला सांगून ठेवलं प्रीतमने की मम्मी येताना साडी घेऊन या, पण मी ड्रेस घालून गेले कारण की एवढं ऊन पडत होतं. आणि म्हटलं आज मला काही जेवणाचं काही टेन्शन नाही, पटापट आवरलं आम्ही.
हा,
आणि बबलीकडे पुरणपोळ्या होत्या, जेवण मस्त काही. तर मी किट्टू विशाल पटकन गेलो आणि पप्पा बोलले की मी तोपर्यंत मसाला दळून आणतो, मी भाजून तळून सगळं हा, पण पप्पा बोलले की मसाला कुटून आणतो कारण की पाऊस पडेल तर हे होईल.
आता मला यायचं होतं तिकडं पण या मसाल्यामुळं मला थांबावं लागलं.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व रेसिपी दाखवली, कसा भाजला मी भाजून वगैरे सगळं गेली पटापट. आणि पप्पा आता घेऊन आले मसाला बघा कुटून. किती भरला हो?
ह्यो 8 किलो भरला.
8 किलो भरला. तर बघा मी सगळं तुम्हाला रेसिपी पूर्ण दाखवली, थोडा पण मिक्स करू नका आणि तसाच मसाला बनवा आणि लवकरच बनवा, कारण की बघा आता मला थोडा वेळ झाला या वर्षी, पण पुढच्या वर्षी मी लवकरच बनवेल. आता बघा मी आता हा मसाला आपण सर्व भाजून तळून चाललाय आणि हे कुठलं बघा आपण हा सर्व काही कुठून आणलाय.
हे कुठून घेतले?
आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, तेल टाकणार आहोत. हा हा आपण आणि हा आपला 12 महिने मसाला जसा तसा राहतोय, असं काहीच त्याला हे होत नाही.
उकळून थंड केलेलं तेल.
हा एका कॅरी बॅगमध्ये मस्त भरून ठेवायचा. आता 8 किलो आम्हाला जाईल जास्त दिवस, कारण की माझ्याकडे सारखे तुम्हाला माहिती आहे पाहुणे रावणे सगळे असतात आणि एवढ्याचं जेवण वगैरे आणि चांगलं मटण मच्छी सर्व असतं ना, त्याच्यामुळे मला 8-10 किलो लागतोच वर्षाचा. आणि पाहुणे पण सारखेच असतात, त्याच्यामुळे मी बनवते.
म्हणजे वर्षभर जाईन आता.
पण लेट, हा ना, पण लेट झाले हो मी. काय झालं लेट की मी म्हणजे होतच नव्हतं काय ना काय कामं. पण आज बबली बोलली मम्मी या जेवायला, सकाळी सकाळी कॉल येतो मला बबलीचा की मम्मी जेवण बनवू नको तू तिकडे ये.
हा,
मग मी एकदम हे बघा असं तेल मिक्स करायचं. आणि काय झालं माहिती आहे का, मिक्स करायला किट्टू येऊन झोपलाय, त्याच्यामुळं मी हे सगळं मिक्स करते, नाही तर मला वेळ नसता.
ते त्याच्या खाली नको ठेवते,
हा नाही ना खाली नाही ठेवत, नाही तर मला वेळ नसता मिक्स करायला पण. हे बघा ह्या गाठी ज्या आहेत ना त्या पूर्ण असं हे करून घ्यायच्या तेलामध्ये, ते गाठी नाही राहू द्यायच्या. पूर्ण झाला का डबा भरला का मी तुम्हाला दाखवते. 1 किलो तेल मी एवढ्या मसाल्याला हे केले, उकळून घेतलंय, उकळून गार झाले.
वरून टाक.
उकळून गार झाल्यावर 1 किलो तेल या पूर्ण मसाल्यात घालायचं. आणि ह्या ज्या गाठी असतात ना ह्या गाठी दाबून दाबून घ्यायच्या सगळ्या.
अजून मसाला टाक त्याच्यात.
हा टाकते ना ह्या मसाल्यात ना पूर्ण गाठी दाबून दाबून घ्यायच्या, त्या राहू द्यायच्या नाही गाठी.
असा बुरशी नाही काय नाही बघा, आणि इतकी टेस्ट भारी येते ना, तुम्हाला काय सांगायचं बघा. असं बघा एवढा भारी. खरंच तुम्ही पण रेसिपी कराच असा मसाला, मी तुम्हाला सांगते खरंच. तुम्ही मागचा ब्लॉग बी बघितलाय का नाही, मागच्या वर्षी पण मी असाच बनवलेला होता. तर बघा, तर आता मी पूर्ण भरला का डब्बा मग तुम्हाला दाखवते. आणि माझं बाळ झोपलंय त्याच्यामुळे मी हो मसाला आत्ता तेल भरू शकते, नाही तो आता लोक आला असताना सगळं हात लावले असते. आणि एसीमध्ये बसावं लागलं मला, कारण की बाहेर पण नाही बसू शकत, लय गरम आहे. आणि झालंय असं आता बाबा बिन कोमल येणार संध्याकाळी, मग पटकन आवरून घेते सर्व. मग मला जेवणाची पण तयारी करावी लागेल. म्हटलं जेवणाची पण तयारी, चिकन चिली नाही, साधं जेवण बनवून.
काय चिकन चिली बनवतो काय? नाही, तुला शिकवलेली ती बनव ना.
आ
तुला शिकवलेली ना.
शिकवलेली आहे मला तुम्ही पण. आता मी एवढी आजच तिकडं जेवण भेटलंय मला, म्हणजे बिगर तर मला हे मसाला करता आला माहिती आहे का, नाही तर भाजायचं आणि तळायचं आणि खूपच मला हे झालं.
आमंत्रणाचं.
पूर्ण मी रेसिपी बघा, सर्व खोबरं मस्त तळून घेतलंय, 1 किलो खोबरं घातलंय, 1 किलो धने घातलेत, 2 किलो साधी मिरची, आपली लवंगी मिरची, हे अर्धा किलो ती इलायची मिरची, अर्धा किलो तेज मिरची आणि अर्धा किलो ती याची मिरची, काश्मीरी मिरची, अशा 3 प्रकारच्या मिरच्या घातल्या.
काश्मीरी मिरची. खाली सांडू नको ना.
नाही सांडवत.
हे काय? हे काय खाली सांडलं?
हे बघा कसा झालाय आता ह्यो बघा.
हां,
हा असा मसाला आहे आता, हो वर्षभर असाच राहील. म्हटलं वर्षभर असाच मसाला राहील.
टाक अजून मसाला टाक त्याच्यात.
नाही नाही बरोबर, हो बरोबर आहे.
बरोबर नाही ते.
येड्यासारखंच काय करताय, मसाला मी करते.
अरे ते तेल पुरलं पाहिजे ना त्याच्यात, टाक ना.
पुरण पुरण तेल अजून उकळू काय तेलाला. हां बघा आता हे पिशवीत कॅरी बॅगमध्येच डब्यामध्ये भरून ठेवायचं. हे वरच्यावरी गाठी पूर्ण हे करायच्या, गाठी ठेवायच्या नाही. तुम्हाला जर असाच बनवायचा असेल तर हा छोट्या डब्यात भरून ठेवते, कारण की हा
आता वापरायला का?
वापरायला. हां एक डबा वरती ठेवून देऊ, म्हणजे ताण.
ती पिशवी तरी घेते खाली. ती पिशवी खाली घे नाही तर मग खाली सांडवलं भाऊ.
हा पिशवी घेते ना, थांबा ना, झालं. तर आता मी पूर्ण भरल्यावर तुम्हाला दाखवते. मला तहान लागली, ठेवा ठेवा. एवढा झाला 8 किलोचा पूर्ण तेल मिक्स केलंय आणि एवढा भारी मसाला झालाय बघा.